भोकरदन तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चांदोको येथे दिनांक 14/7/2025 रोजी सरपंच रामदास पाटील तळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वर्ग पहिली ते सातवीच्या विद्यार्थी व विद्यार्थ्यांना वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. प्रथमतः शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांनी सरपंच यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्तीने सुद्धा हार व शाल देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व नंतर विद्यार्थी व विद्यार्थ्यांना वह्या पेनाचे वाटप करण्यात आले व वाढदिवसाबद्दल शुभेच्छावर भाषणे करण्यात आली.
तसेच आम्ही त्यांना गुरुजी म्हणतो. त्यांचा आज वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतो. सांगायचं म्हणजे मित्र, या शाळेला ही शाळेचं रंगरूप, मेहनत आणि शाळा घडून आणणारे सरांच्या त्यांच्या सहकार्यानं ही शाळा या ठिकाणी आपल्याला त्यांना उमलून दिली. जी काही मेहनत लागली सरांच्या वतीनं, त्यांच्या वतीनं त्यांना जो काही या शाळेसाठी मेहनत घेतली, प्रयत्न केला, ही शाळा तुम्हाला मंजूर करून आणली, असे आपल्या गावचे विद्यमान सरपंच त्यांचा आपण आज या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी एकच सांगू इच्छितो की हे राजुरी शहरा, त्यांचं कार्य असंच चालू दे आणि त्यांना यापुढे असंच त्यांच्या हातून कार्य या गावासाठी घडत राहो. सर, वाढदिवसानिमित्त तुम्हाला माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि राजुरी शहराला विनंती करतो की सर, तुमच्या हातून समाजसेवा, ईश्वर सेवा ही असेच मागेही घडली, यापुढेही घडो आणि अशीच घडत राहो की तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. Thank you.
दिनांक 14/7/2025 या दिवशी आपल्या सर्वांचे आवडते आणि या ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच, त्यांचे पती यांचा आपण या शाळेतर्फे आणि सर्व गावकऱ्यातर्फे या आपल्या जिल्हा परिषद शाळा चांदई अंको या ठिकाणी.
काय असाच कार्यक्रम प्रत्येकानं आपल्या वाढदिवसानिमित्त कुठं ढाब्यावर कुठं न जाता आपल्या शाळेत करावा. ढाब्यावर गेल्यानं झगडे होते, मारामाऱ्या होत्या. जो पैसा तुम्हाला तिथं नाश करायचा ते आपल्या शाळेत आणून नाश करा. त्याच्यामुळे तरी या मुलाचं काहीतरी भवितव्य घडत. आणि सर्व गावकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना एक विनंती करतो की आपण प्रत्येकानं शाळेत लावा. ज्याला जमीन आहे त्यानं शाळेत लावा, ज्याला जमीन आहे त्यानं शेतात लावा, एवढीच विनंती करतो. आणि गुरुजीच्या वाढदिवसानिमित्त ही शुभेच्छा गुरुजीला देतो.
14/7/69 वार काही आठवणार नाहीये. 14/7/69 या दिवशी जन्म झालाय आणि जन्म झाला त्या दिवशीपासून तर आजपर्यंत 14/7/2025 या दिवसापर्यंत साधारणतः वयाच्या 56व्या वर्षी पूर्ण करून मी साधारणतः 57 वर्षात पदार्पण करत आहे. मित्र हो, हा तुम्हाला माहिती आहे, मी एक शिक्षक पेशातील व्यक्ती असल्यामुळं मला नेहमीच ह्या शिक्षक मागे राहिलेला आहे. आता सध्या येत काय म्हणतात येत, परंतु हा कार्यक्रम तुमच्यासाठी का, तुमच्या सानिध्यात का, आम्हाला जर करायचं म्हटलं तर निश्चित सांगू शकतो की याहीपेक्षा आम्ही मोठा जनसमुदाय शिवाजी पुतळ्यासमोर जमावला असता, मोठ्या पद्धतीचा कार्यक्रम साजरा केला असता. परंतु सगळ्यांची मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यांची 50 झालेली आहेत, सगळ्यांना काहीचे दिवस कमी राहिलेले आहेत. अशाच वाढदिवस साजरा केल्यापेक्षा तुमच्याच वाढदिवस साजरा करणं मला योग्य वाटलं आहे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त जरी हे चांगला पायंडे पाडण्याचा जो प्रयत्न असला, याचं बीज आज मी माझे माजी सरपंच दादा असतील, जगन बाबा असतील, नारायणराव असतील, हे सर्व असतील, या सर्वांनी एक गड्डा खणून एक त्याला एक वृक्ष लावलेला आहे. परंतु या वृक्षाला पाणी घालणं, जोपासणं तुमच्या शाळेतील कर्मचाऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं आणि गावातील प्रत्येक नागरिकांचं काम आहे.
घ्या आता.